मी इथे एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. ती आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर मी इंद्रायणी तांदूळ दोन वाटी घेणार आहे. ते पण आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आणि अठरा ते वीस बदाम घेतलेले आहे. धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ मी फॅनखाली एक सुती कपडा हातरून छानसे सुकायला ठेवलेले आहे. पाहू शकता, त्यातील ओलावा निघून जाण्यासाठी मी फॅनखाली ठेवलेले आहे. त्यानंतर थोडे सुकल्यावर डाळ मी ड्राय रोस्ट करायसाठी घेतलेले आहे. ड्राय रोस्ट केल्यावर केल्यामुळे त्यातील ओलावा निघून जातो आणि ते पीठ खूप दिवस राहण्यास मदत होते. तर हे आपण छान असे गोल्डन कलर येईपर्यंत मंद आचेवर आपण ते भाजून घेऊया. सत मंद आचेवर सतत हलवावे म्हणजे ती करपणार नाही. पाहू शकता आपल्या डाळीला किती छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. अशाच प्रकारे आपण तांदूळही थोडेसे गोल्डन होईपर्यंत ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. तर बघा, आपण तांदूळही टाकून घेतलेले आहेत एका स्टीलच्या भांड्यामध्ये. ते पण छान असे ड्राय रोस्ट करून घेऊया. बघा, थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. अशा प्रकारे आपले तांदूळ ही डाय ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर अठरा ते वीस आपण बदाम घेतलेले ही थोडेसे ड्राय रोस्ट करून घेऊया. आणि हे सगळे मिश्रण मिक्सर जारमध्ये टाकून छान अशी फाईन पेस्ट करून घेऊया. पाहू शकता आपली पेस्ट तयार झालेली आहे.
आपण तांदूळ
बारीक करून घेतलेले होते ते असे छान असे एका चाळणीने बारीक बारीक चाळून घेऊया. त्यानंतर ड्राय रोस्ट केलेले बदाम आणि डाळ एका मिक्सर जारमध्ये टाकून पुन्हा तेही छान अशी फाईन पेस्ट करून घेऊया. बघा, डाळ ही बारीक झालेली आहे, तेही आपण चाळणीने चाळून घेऊन सगळे मिश्रण एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपली होममेड डाळ, तांदूळ आणि बदाम याची पौष्टिक पेस्टसाठी लागणारी पावडर तयार करून झालेली आहे. ते आता एका हवाबंद डब्यात भरून घेऊया. ती छान अशी तीन चार आठवडे राहते. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.